जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. टोपलं पडून गेलं ना माझं, ऊन लागतंय, टोपी ती आज. तर आज मी चालली आहे भेंड्या तोडायला आणि भेंड्या भाजीसाठी घेऊन यायच्यात. आम्ही काही अशा पूर्ण नाही लावलेल्या, पण ज्या आपण वरमाला लावलेल्या आहेत ना त्या खूप खूप चांगल्या आलेल्या आहेत. आणि भेंडी आणायला चला जाऊया आपण. आणि कुठं पण लावून दिलं ना काहीतरी शेतामध्ये, ते तुम्हाला काहीतरी देत राहतं. इतक्या भेंड्या येतात त्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी तोडून तोडून वानोळा देऊन देऊन थकलोत आम्ही. तर चला जाऊया तिकडंच, कुठं लावलंय दाखवते. अशी काडी पाहिजे ती शेकडी, मग ती जरा जोडी. एकच बेट आहेत बघा. भाजी खाऊन खाऊन आम्ही थकून जात नाही याला, पण मजा येते कारण ताजी ताजी फ्रेश. तुम्ही पण असं करू शकता कुंडीत किंवा तुमच्या छोटंसं गार्डन जरी असलं, असं काही नाही शेतातच लावायला पाहिजे. बघा एकच झाड आहे पण किती मस्त आहेत ना. आणि त्याचं बी पण खूप छोटंसं असतं, नाजूकसं, ते तुम्ही कुठं पण लावू शकता. आणि त्याला काहीच गरज नाही कशाची, ते असंच येतं. वर्षभर भाजी खा तरी प्रॉब्लेम नाही. आज आपल्याला भाजीपालाच एकखट्टा करायचा. असं वरून पण तोडून घेतलं ना शेंडा, त्याला अजून शेंडे पडतात. चला आता भाजी तर आपली. आज रा-, काल पाऊस पडलाय, आज झणझणीत तापलंय ऊन. आपण आता भाजी ही चुक्याची, ही मला आंबट भाज्या खूप आवडतात, आंबडी आणि चुका दोन्ही पण भाज्या, आणि हाटून खूप भारी लागते ही. हिचं पण तुम्ही एकच झाड लावा, वर्षभर भाजी खात राहा. आणि हिला पण काहीच नाही, तुम्ही कुंडीत पण लावू शकता बरं का, हिला एकदम छान येणार. आणि स्वतः उगवलेल्या भाजीचा आनंद खूप वेगळा असतो. त्याला तुम्हाला असं एकरभर शेत नाही लागत, तुम्ही छोट्याशा कुंडीत पण टाकलं ना, किंवा तुमच्याकडं परस गार्डन असेल छोटंसं, तिथं टाका तरी पण छान येतं. एकदा बी आणून ठेवलं ना आणि त्याला ना एक, एक झाडाचं असं होऊ द्यायचं, त्याच्यानंतर ते, अ, झाड पण बी देतं तुम्हाला, ते तुम्ही परत लावू शकता. आंबाडी लावू शकता. हे बघा आमच्याकडे आंबाडीची पण दोन तीनच झाड आहे. टमाटर आंबाडीचं पण असं एखादं झाड लावू शकता. गवार, गवार तर मला लय आवडते, पण तोडायला लय जीवार येतो बरं का. आणि भेंड्या तर खूप खूप आवडतात, पण भेंड्याचं कसं आहे माहिती आहे का, रोज रोज जर तोडायला असल्या ना तुम्हाला तर तुमचे बोटात ना रक्त आल्याशिवाय मात्र राहत नाही. त्याला काटे असतात. तुमच्यापर्यंत ज्या भेंड्या येतात ना त्या एकदम सुपड्या सुपड्या असतात, पण याला बघा जवळून बघ, हे पाय हातात घुसतात. पण भेंडी खाणं सोडणार नाही काही झालं तरी. त्याला बुडाला पण भेंड्या येतात, भेंड्या पण तुम्ही लावू शकता बरं का. पडलाय ना काय सांगावं, भेंड्या पण तशाच आहे, सुळा असल्या सुळ्या. आणि या इतक्या लंब्या असून कवळ्या आहेत बरं का. भेंडीचं फुल पण किती भारी असतं. जाऊन दाखव, कपाशीच्या फुलासारखंच असतं हे इकडं पण, हे पण नाजूकसं. मग त्याला असे ढेसे येतात आणि मग अशा मोठ्या मोठ्या भेंड्या. मुंग्या ना येडा झालाय, स्थलांतर केलंय त्यांनी, गावातून मळ्यात आल्यात, जिकडं तिकडं मुंग्याचे बिळं झाले. हे बघ इथं पण. आणि जर शिक जरी पाय पडला ना चुकून तर सगळ्या सरसर सरसर अंगावर चढतात आणि अशा चावत्या ना. बघ बघ, आपले वांगे पण आहे थोडेसे लावलेले, मागच्या वर्षीचेच आहे, पण ते आता चांगले झाले. बिळं पहा बरं का, नाहीतर त्या एकदा चावल्या ना मुंग्या मुंग्या नाही, त्या विषारी मुंग्या आहेत आताच्या लय. किती वेळ आग होती. आमच्या भेंड्या छान आल्या ना नरसाळ्यासारख्या. मुंग्यांचं धावड सोडून देऊ. हे बघा एक नंबर भेंड्या आहेत आणि कवळ्या आहेत बरं का या, तरी पण या आम्ही घरी खाण्यासाठी लावल्या आहेत. आणि मी परत एकदा सांगते तुम्हाला, घरी खाण्यासाठी असं काही एकरभर वावर नाही पाहिजे. तुम्ही जिथं आहे तिथं त्या जागेमध्ये करू, फक्त तुमच्याकडं बी पाहिजे आणि तुम्हाला त्याची आवड पाहिजे तरच तुम्ही आणू शकता. आता ह्या लगेच परवा परत तोडायला येते, किती भारी ना मग. आणि एक भाजी आपल्याला तीन चार दिवसांना गॅपने चांगली दिसते. मस्त आहे ना भेंड्या. कृष्णा लहानपणी त्याला भेंडी म्हणता नाही, मेंढी म्हणायचं, मेंढी. वांगे खिडके झाले पण सगळे बघा आहे त्याला छान तेज पण आहे त्याच्यावरती, पण किडले.
आणि अशा भाज्या तोडायला कोणाकोणाला आवडतं बरं, इंटरेस्ट आहेत आणि कोणी कोणी तोडल्या आहेत ते पण सांगा. आणि ज्यांना असं आवडतं ना तर त्यांनी कमेंट्समध्ये लिहायचं आहे, त्यांची इच्छा नक्की पूर्ण होणार. देव आपण जी इच्छा लिहितो, मागतो किंवा विचार करतो, देव आपलं वास्तू त्याला तथास्तू म्हणत असते. त्यामुळं सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह बोलायच्या असतात, नकारात्मक बिलकुल बोलायचं नाही. जे पण बोलायचं ते छान आणि तुमची जशी इच्छा असेल तशी.
अशा भाज्या तोडायला कोणाला आवडतं आणि त्या तोडलेल्या भाज्या स्वतः बनवायला आणि स्व सर्वांना खाऊ घालायला मला तर लय आवडतं.
आणि मी म्हटलं ना, याला एकरभर शेतीच नाही पाहिजे, छोट्या ह्याच्यात पण तुम्ही करू शकता.
वांगे नाही भेटायचे ना पण.
सात आठ गवारीच्या शे शेंगा, चार पाच वांग्याचे झाडं, दोन तीन दोनच जरी आंबाडीचे असले, दोन तीन बेटं, पालक आणि शेपू आणि चुका असला तर तुमची भाज्या ह्या फिक्स राहतात. मेथी आणि कोथिंबीर पण तुम्ही वापस वापस खुडून परत ती येऊ शकते. फक्त पातळ टाकायचं आहे, एकदम दाट जर टाकलं तर ते तसेच वाढतील रपरप आणि खराब होतात. पण जर तुम्ही एक एक सिंगल बी टाकलं ना तर त्याचा खूप मोठा घेरा होतो आणि तो टिकून राहतो, मजबूत असतो. असा हा प्रकार आहे. आणि भेंड्याचे थोडेसे पाच सा सात आठ झाडं जरी असले ना तरी तुम्हाला भरपूर भेंड्या निघतात. आणि आपण टोपलं भरल्याशिवाय आपल्याला मजाच येत नसते. आता खालून घेतल्या आहेत हे, पण आता आपण मिरच्या पण पाहिजे की नाही, मिरची कोथिंबीर सगळं सगळं घेऊन जायचं ताजं ताजं. आज मला भाज्याच तोडायच्या होत्या, तर मी बघितलं की सगळ्यांना गाडीवरच्या भाज्या घेऊन खूप कंटाळा आला आहे, तर ताज्या भाज्या शेतातून कशा तोडतात, झाडं कसे असतात मिरचीचे, गवारीचे, शेपू, पालक, आणि वांग्याची, मिरचीची बघा कशा हिरव्यागार छान, आणि याचा ठेचा पण खूप छान लागतो. आणि कोवळ्या मिरच्याचा जर ठेचा बनवला ना, तो लसूण आणि कोथिंबीर घालून तो आणि वरून लिंबू किंवा दही त्याच्यामध्ये अप्रतिम लागतो.
छान आहे ना मिरच्या, तोडायला पण सोपं आहे.
आणि बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर विचारूच नका. आणि तुम्ही म्हणाल की ताई नवरात्र सुरू आहे आणि काय खायच्या गोष्टी सांगते, भाज्या सांगते, पण आपल्या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये भरपूर लोक आहेत की नाही, त्यांच्यासाठी करूया. आणि नवरात्र कोणी कोणी उपवास पकडले बरं, मी पण पकडलेत. आणि आमची घाई गडबड सुरू आहेत कामं आवरायची, कारण आम्ही पुन्हा एकदा बाहेर जाणार आहोत, तर त्यासाठी आमच्या शेतातले कामं पण आवरायची चालू आहेत. शेतातले कामं आवरून ठेवू शकत नाही आपण, पण कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि त्याचं पुढचं नियोजन पण करू शकतो.
याची चटणी लय भारी लागते, मस्त लसणाची मिरच्या बघा कशा
कारण आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये जाणार आहोत बाहेरगावी, तर त्यासाठी आतापासूनच नियोजन सुरू झालं आहे.
पण घुंगरल्यासारखं झालं.
पाणी वगैरे भरून झालं आहे शेतातमध्ये आणि दिवसाची लाईट असली तेव्हा आम्ही छान असं पाण्याचा वापर तर करतो, पण रात्रीच्या याला जास्त भरतो, कारण तेव्हा लाईट जाण्याची शक्यता नसते, सगळ्या शांततेत मोटरा चालतात.
उभी अजून आहे ते ना. चला माळीन बाई,
आणि इतक्या सगळ्या भाज्या झाल्या आहेत, पण माझं टोपलं काही भरलेलं नाही अजून.
चला.
टोपलं भरलं नाही तर आपलं मन काही भरत नसतं. कोथिंबीर पण आणली, मिरच्या पण आणल्या आहेत. पाऊस झाल्यामुळं सगळं चिकचिक झाली तिथं आणि आमचं पण इकडं ढाळा असल्यामुळं सगळं पाणी खाली येतं. आणि गिन्नी घास तर आमचा एकच नंबर आहे, असा कापला की असा येतो. त्यामुळं मी सांगत असते सगळ्यांना की आपल्या जनावरांना हिरवा चाराचा बंदोबस्त तुम्ही, किती छोटी जागा आहे बघा आमची,
लय बारकी रे
तर दहा पंधरा गुंठे पण नाही आहे, तरी त्याच्यामध्ये एवढं मस्त येतं.
ते तिथं काय करून ते इथे
तर शेपूची भाजी आता इथून काढायची आहेत आपल्याला, काढायला आली की नाही बघायचं आहेत.
है ना,
आणि असं आई आई म्हणजे आमचे घरचे म्हणतात की हात जर घातला ना भाजीला उपटायला, कोणती पण असो, लवकर काढायला येते.
शेपू बघा
तर हिचा तोच प्रकार करायचा आपल्याला, टेस्ट तुम्ही करायचा आहे दादा, कारण हिला लवकर आणायचं आहेत, मार्केटमध्ये छान भाव आहे आणि ऊन एवढं जास्त आहे, पाऊस पडतोय, त्यामुळं भाजी खराब होऊ नये म्हणून आपल्याला हिला लवकर मार्केटला यावं अशी इच्छा आहे. पण आपल्या इच्छेनुसार काही चालत नसतं, जेव्हा ते वाढायचं तेव्हा. तर मी उपटून बघितली, जुडी काही येत नाही त्याची, बघा <laughs> जुडी नाही येते, त्यामुळं कॅन्सल.
कशी जुडी आहे,
अजून सात आठ दिवस तरी लागतील त्याला. पण आता आलोच आहे तर टोपलं खाली आहे आणि टोपलं भरल्याशिवाय जयश्रीला काही चैन पडत नाही. तर चला भाजी उपटून घेऊया आपण.
ताजी ताजी फ्रेश शेपूची भाजी.
पण चांगली झटकून घ्यायची बरं, याच्यावर लय किडे असतात. काल पाऊस पडला ना, वाकडे तिकडे झाली. मस्त ताज्या ताज्या फ्रेश भाज्या खायच्या आणि चांगलं तंदुरुस्त राहायचं काय. हे बघा, काल पाऊस पडल्यामुळे सगळी वाकडे तिकडे झाली. बरं झालं तरी बुटकी होती, नाहीतर अजून जास्त वाकडी झाली. ताट आहे ना तिथं, तिथं तर लगेच नाजूक आहेत अजून, खाण्यासाठी घेतली. आता लवकरच काढाली, तरी चार दिवस गेली. पूर्ण दाखव. येऊ का?
तर आपण बघा किती छान अशा भाज्या तोडून आणल्या, दोन टोपले आणि दादानी गोबी पण घेऊन आले दुसरीकडनं, आमच्याकडं नाही आहे सध्या.
आई अशा शेतात बसून ताज्या ताज्या भाज्या निवडते सगळ्या.
तर आई निवडून ठेवत असती सगळ्या, फक्त आणून द्यायच्या.
काय आणि सगळ्या शेतात फिरून आम्ही अगदी छान ताजी ताजी फ्रेश भाजी आणलेली आहेत. आणि दादानी गोबी पण आणली आहे बघा, मस्त आहे. आणि गोबीला चाळीस रुपये किलो भाव आहेत हा ना, पण आमच्याकडे नाही आहेत सध्या, आमचं संपला.
चाळीस आमचं संपलं मला.
पण अशी गोबी आहेत आता आमची एक नंबर होती, तुम्ही पाहिलेलीच सगळी, तरी पण आहे. पण मी सांगितलं ना तुम्हाला, असे एकरभर वावरं नाही लागत. तुम्हाला जर आवड असली तर तुम्ही बिया बिया आणि आवड असली तर तुम्ही कुंडीत पण छोटंसं एक आनंद मिळतो बघा, स्वतः भाजी तोडून बनवून खाण्याचा, बरोबर आहे ना? त्यामुळं प्रयत्न नक्की करा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे.